येत्या 2-3 महिन्यात विधानसभेचा प्रचार शिगेला पोहोचणार आहे. महाविकास आघाडी व महायुतीनं प्लॅनिंग सुरू केलंय. महायुतीच्या पाठोपाठ महाविकास आघाडीनंही राज्यभर सभा, बैठका, संवाद यात्राचं नियोजन केलंय. महाविकास आघाडी 16 ऑगस्टला प्रचाराचा नारळ फोडणार आहे, तर महायुती 20 ऑगस्टला आपला प्रचार सुरू करणार आहे. या दोन्हींनी नेमकी काय रणनीती आखली आहे हे येत्या काही दिवसात कळणार आहे. मात्र लोकसभेला जे प्रश्न महाविकास आघाडीने हाताळले तेच प्रश्न आगामी विधानसभेतही दिसण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची पहिली सभा मुंबईमध्ये 16 ऑगस्टला होईल. या सभेला शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्यासह सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. या सभेतून विधानसभेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. त्यानंतर 20 ऑगस्टला काँग्रेसचे नेते rahulgandhi, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत बीकेसीत सभा होईल. दरम्यान आजपासून राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवनेरीवरून शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात झाली. उद्यापासून काँग्रेस पक्षाचे नेते मराठवाड्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. गुरुवारी रात्री उशिरा मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. 20 ऑगस्टला कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचं दर्शन घेऊन महायुती संवाद यात्रेला सुरुवात करणार आहेत. महायुतीचे 288 मतदारसंघांमध्ये ही संवाद यात्रा होणार आहे. कोल्हापूरमध्ये सुरुवात केलेल्या संवाद यात्रेची सांगता मुंबईमध्ये होणार आहे. एक दिवसाला 2 किंवा 3 मतदारसंघांमध्ये ही संवाद यात्रा जाईल. या संवाद यात्रेचा दौरा कमीत कमी 7 दिवस आणि जास्तीत जास्त 10 दिवसांचा असणार आहे. राज्याच्या 7ही विभागामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभा होणार आहेत. महायुतीच्या प्रचारामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच असणार आहे. या योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला दिला जाणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मोठा गाजावाजा करत कार्यक्रम घेतला जाईल. त्यावेळी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री देखील हा कार्यक्रम घेणार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं महायुतीच्या प्रचाराला सुरुवात या ठिकाणाहून होणार आहे.